B7 News, चेहरा नव्या युगाचा.
नमस्कार सर्व नाशिक जिल्ह्यातील प्रमुख प्रमुख पत्रकार, प्रिंट आणि TV चॅनलचे सगळे मीडिया पर्सन बंधू आणि भगिनींनो, आज विशेष पत्रकार अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि एकंदरच ह्या महामंडळाच्या कार्यपद्धती, व्याज परतावना आणि मधल्या काही दिवसापूर्वी धुळ्यामध्ये झालेली एक घटना या विषयावरती पत्रकारांशी संवाद हा एक विषय घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलकांच्या मागणीवरून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या महामंडळाची पुनर्रचना केली आणि मराठा उद्योजक करण्याकरिता एक जबाबदारी सोपवली. महाराष्ट्रातलं हे पहिलं महामंडळ आहे जे 100% ऑनलाईन पद्धतीने चालतं. म्हणजे प्रमाणपत्र घेण्याकरिता, यानंतर बँकेमध्ये कर्ज मागण्यासाठी प्रत्यक्षात लाभार्थी जातो आणि नंतर तो ऑनलाईन पद्धतीने महामंडळाला कर्ज मंजूर झालेले सगळे कागदोपत्री तो पाठवतो. त्याचबरोबर पाठवतो म्हणजे अपलोड करतो. त्याचबरोबर नंतरचं व्याज परतावनाही तो ऑनलाईन पद्धतीने घेत असतो. महामंडळाची ऑडिट टीम, महामंडळाचे मुख्य कार्यालयातले कर्मचारी हे सगळं तपासत असतात. या सगळ्या रचनेमुळे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये जे महामंडळाला फार वेगळ्या प्रकारे पाहिलं जात होतं की महामंडळ म्हटलं तर भ्रष्टाचार, महामंडळ म्हटले की खऱ्या लाभार्थ्याला योजनेचा लाभ न मिळवता किंवा खऱ्या जातीच्या लाभार्थ्यांचे योग्य कागदपत्र परंतु लाभ घेणारे भलतीच लोकं, हे मागच्या 2014च्या अगोदरच्या काय काम काही महामंडळामध्ये ते दिसून आलं होतं. आणि म्हणून सगळी खबरदारी घेता ही खूप चांगली योजना काढली. या योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही 1,50,000 लाभार्थ्यांपर्यंत पोचलो फार कमी वेळामध्ये. हे या महामंडळाचं वैशिष्ट्य आहे. या महामंडळाला बँक जे कर्ज देते त्याच्यामध्ये राष्ट्रीयकृत बँक, सहकारी बँक, NBFC या सगळ्यांनी मिळून साधारण 12,600 कोटीपर्यंतचं कर्ज वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर महामंडळाच्या माध्यमातून आम्ही 1222 म्हणजे 1222 कोटीचं व्याज परतावनाही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता ज्या जिल्ह्यामध्ये आपण बैठक घेतो या जिल्ह्यामध्ये एकूण आमचे 36,477 लाभार्थी या ठिकाणी आजपर्यंत झालेले असून त्यामध्ये 2,798 कोटीचं कर्ज वाटप बँकेने लाभार्थ्यांना दिलेलं आहे, ज्यामध्ये राष्ट्रीयकृत, cooperative, NBFC, private banks हे सगळे त्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि महामंडळाकडनं 2,253 कोटीचं 253 कोटीचं व्याज परतावा दिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या महामंडळामध्ये खूप आम्ही मोठं मॉनिटरिंग करत असतो. विशेष पत्रकार परिषद यासाठी की मागच्या 10 ते 15 दिवसापूर्वी धुळ्यामध्ये एका अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांकडे एका लाभार्थ्याने तक्रार केली आणि महामंडळाचा कर्मचारी त्या ठिकाणी लवकरात लवकर काम करून देतो, व्याज परतावना देतो या नावाखाली त्यांच्याकडनं काही अपेक्षा करत होता आणि त्या अपेक्षा त्याने पूर्ण करून घेतल्या. आणि ज्या वेळेला तक्रारी आल्या त्यावेळेला आम्हाला ज्या वेळेला व्यक्तिशः काही लोकांनी फोन केला त्यावेळेला आम्ही सूचना केल्या की बाबा आपण त्या ठिकाणी स्टेट अँटी करप्शनला तक्रार करा, कारण यामध्ये कुठल्याही प्रकारे आम्ही कुणालाही सपोर्ट करत नाही. आणि त्या धर्तीवरती त्यांनी कारवाई केली, त्याला अटक केली, त्याच्यावरती गुन्हे दाखल केले. आता मूळ मुद्दा म्हटलं की हे का झालं, याचं कारण काय आहे की हे सगळं ऑनलाईन पद्धतीनं आहे. यानंतर आमच्या विभागीय समन्वयक ज्या आमच्या पल्लवी मोरेताई आहेत, ज्या आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळं पाहतो, तर त्यांनी खूप गोष्टी मॉनिटर केल्या आणि मॉनिटर केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की काही ऑनलाईन एजंट किंवा ई सेवा केंद्र किंवा मग CSC centre यांच्याकडनं लाभार्थ्यांची फसवणूक करण्यात आली. काही ठिकाणी ज्या ट्रॅक्टरच्या कंपन्या होत्या, जे व्यवसायासाठी वापरणाऱ्या गाड्या होत्या, त्यांनीही त्यांच्या एजंटच्या मार्फत नॉन मराठा लोकांच्या कागदोपत्रीमध्ये खाडाखोड करून त्यामध्ये शाळा सोडल्याच्या दाखल्यामध्ये त्या ठिकाणी मराठा हा शब्द घालून त्यांना योजनेचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे शासनाच्या महामंडळ आणि थोडक्यात शासनाचा फसवणूक हा एका प्रकारचा गुन्हा झाला. काही ठिकाणी ह्याच्यापेक्षा पण जास्त प्रकार लक्षात आलं, तो म्हणजे की ज्या बँकेचे कागदपत्र जोडतो कर्ज मंजुरीचे, तर ते कर्ज मंजुरी बँकेने दिलेलीच नाही, म्हणजे बँकेच्या कागदोपत्रीमध्ये पण घोटाळा आहे. आता हे ज्या वेळेला आम्ही स्वतः तपासलं त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की हे फार मोठं सिरियस बाब आहे. बरं, हे फक्त प्रायमरी स्टेजवर नव्हतं, हे त्या ठिकाणी त्याला जवळजवळ 70-80 हजार, 90 हजार किंवा 1 लाखापेक्षा जास्त व्याज परतावा महामंडळाने पण दिलेला आहे. ह्याचा अर्थ हा एक संघटित क्राईम किंवा संघटित गुन्हा आहे. आणि याकरिता पहिलं आम्ही स्टडी केलं. आम्ही ज्या वेळेला स्टडी केले त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की आता आम्हाला हे सगळं पोलीस डिपार्टमेंटला दिलं गरजेचं होतं. आज आम्ही नाशिक जिल्ह्याच्या शहर पोलीस कमिशनर साहेबांना भेटायला गेलो होतो, परंतु त्यांची आजची जबाबदारी चव्हाण साहेबांकडे होती, DCP.
चव्हाण साहेबांनी तिकडच्या गुन्हे शाखेच्या EOWच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं. आमच्या प्रोसेस समजल्या. आम्ही जे डॉक्युमेंट्स दिले ते डॉक्युमेंट्स त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी यावरती कायदेशीर योग्य कारवाईची सुरुवात, म्हणजे गुन्हा तपास करणं, फसवणूक झाली का, शासनाची कशी झाली, महामंडळाची कशी झाली, याच्याबद्दल करायचा त्यांनी निर्णय घेतला. आणि मग ते आजपासून ते आता ती सगळी टीम आता कामाला लागणार. यामध्ये अजून एक गोष्ट अशी होती की ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे अपेक्षित आहे की याच्यामध्ये गैरव्यवहार होईल, परंतु आम्ही महामंडळाचा चेअरमन म्हणून किंवा आमचे काही चांगले कर्मचारी हे प्रयत्न करत असतात. कारण आता बघायला गेलं तर प्रत्येक जाती धर्माला आता महामंडळ तयार केले. मधल्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब होते तर शेवटच्या टप्प्यामध्ये 10 ते 15 महामंडळ तयार केली आणि त्याला परत देवेंद्र फडणवीस साहेबांनी चालना पण दिलेली आहे. म्हणजे आता प्रत्येक जाती धर्मातल्या योजनेला जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे तसंच फायदा मिळणार आहे. पण काही स्वार्थी ऑनलाईन ई सेवा केंद्र किंवा स्वार्थी एजंट आहेत ते खोटी प्रकरणं करतात आणि लाभार्थ्यांना अडकवतात, जे अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये घडलं. म्हणून ही विशेष पत्रकार परिषद.